ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झालाय. त्यामुळे प्रवरा, आढळा आणि म्हाळुंगी नद्यांना पूर आलाय. प्रवरा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. प्रवरेमधनं आलेल्या पहिल्या पाण्याचे संगमनेर शहरवासियांनी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं पूजन करत आरती केली आहे. प्रवरा नदी तीरावर गंगामाई घाट इथे प्रवरा नदीचं जलपूजन आणि आरती करण्यात आली. त्याचबरोबर म्हाळुंगे नदीला साडी चोळी अर्पण करण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, तालुका अध्यक्ष अजय फटांगरे तसेच गणेश मादास, अंबादास आडेप, लक्ष्मण बर्गे, ॲडव्होकेट अजित काकडे, सौ प्रमिला अभंगड, ॲडव्होकेट मुन्ना कडलक, चंद्रकांत कडलक, बाळासाहेब पवार तसेच शैलेश कलंत्री, सुमित पवार, आदित्य बर्गे, चंद्रकांत काळन, एकनाथ श्रीपद, सौ प्रीती फटांगरे, सौ सुषमा भालेराव, सौ सुमती कांदळकर तसेच युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मोठ्या उत्साहानं सर्वांनी प्रवरा नदीचे जलपूजन करून या ठिकाणी आरती केली आहे. त्याचबरोबर सर्व महिलांनी विधिवत पूजा करून प्रवरा नदीला दिवे अर्पण केले. यावेळी बोलताना डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की प्रवरा नदीमुळे उत्तर नगर जिल्ह्यामधील नागरिकांच्या जीवनात आनंद निर्माण झालाय. भारतीय संस्कृतीमध्ये नदीला अत्यंत पवित्र असं स्थान आहे. नदीला आई म्हटलं जातं. यावेळी सुरुवातीलाच पाऊस चांगला झालाय, त्यामुळे भंडारदरा आणि निळवंडे धरणामधनं पाणी सोडण्यात आलंय. भंडारदरा धरणाबरोबर प्रवरा नदीवरती निळवंडे इथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मोठ्या प्रयत्नांमधनं निळवंडे धरण पूर्ण केलं. दोनही बाजूला कालवे निर्माण केले. नदीमधनं आणि कालव्यामधनं पाणी येत असल्यानं आता समृद्धी वाढली आहे. निळवंडे आणि भंडारदरा मिळून आता 20 TMC पाणी उपलब्ध होत आहे आणि या पाण्यामुळे सर्व शेतकरी वर्ग आनंदित झालाय. संगमनेरला शहरामधील नागरिकांसाठी प्रवरा नदीमधील दुथडी भरलेलं पाणी पाहणं हे अत्यंत आनंददायी क्षण आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की रतनवाडी येथील अमृतेश्वरपासनं उगम पावणारी आपली प्रवरा नदी ही पुढे मोठी होत जाऊन समुद्राला मिळते. 5 नद्यांच्या संगमामुळे संगमनेर शहराला संगमनेर हे नाव मिळालं. संगमनेरची एक सुसंस्कृत अशी संस्कृती आहे आणि या संस्कृतीचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. प्रत्येक विभागाची संस्कृती घेऊन प्रवरा नदी समुद्राशी एकरूप होते. संगमनेरची ही संस्कृती एकतेची, समानतेची आहे. आई म्हणून नदीची ओळख असून मोठ्या आनंदानं दरवर्षी आपण तिचं पूजन करत असतो. आजचा हा क्षण संगमनेरमधील नागरिकांसाठी मोठा आनंदाचा क्षण आहे, असं त्यांनी म्हटलं. तर सोमेश्वर दिवटे यावेळी म्हणालेत की संगमनेर शहराचे विकास कामं, शहरासाठी थेट पाईपलाईन, गंगामाई घाटाचे सुशोभीकरणासह विविध कामं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण केली आहेत. त्यामुळे संगमनेर हे वैभवशाली शहर निर्माण झालंय. यावेळी संगमनेरमधील विविध पक्षांचे कार्यकर्ते, नागरिक, पदाधिकारी, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.